जर आपल्याला एखाद्या गोष्टीमध्ये अपयश आलं तर आपण परत किती वेळा प्रयत्न करतो? एकदा, दोनदा, तीनदा, आणि त्यानंतर आपण प्रयत्न करायचेच सोडून देतो आणि आपल्या नशिबाला दोष देत बसतो. पण अनेक वेळा अपयश येऊनसुद्धा जे प्रयत्न करतात, पुन्हा नव्या उमेदीने, नव्या ताकदीने उभं राहतात, त्यांनाच जग सलाम करतं. अशाच एका प्रयत्नवादी महापुरुषाची जीवनगाथा मी थोडक्यात आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी कुमारी vaishnavi नामदेव यादव. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे shabdanjali. ही जीवनगाथा आहे जगप्रसिद्ध असलेल्या एका महान व्यक्तीची. वयाच्या 31व्या वर्षी ते धंद्यात अयशस्वी ठरले. 32व्या वर्षी लेजिस्लेटिव्ह निवडणुकीमध्ये असफल झाले. परत एकदा 34व्या वर्षामध्ये ते व्यापारात अयशस्वी ठरले. वयाच्या 36व्या वर्षी त्यांच्या पत्नीचं निधन झालं. 38व्या वर्षी ते पुन्हा निवडणुकीत हरले. 43 आणि 46व्या वयामध्ये ते पुन्हा निवडणुकीत हरले. वयाच्या 56व्या वर्षी उपराष्ट्रपती पदाची निवडणूक हरले. 58व्या वर्षी पुन्हा एकदा सेनेटोरियल निवडणुकीत हरले. एवढं अपयश आल्यावर कुणीही प्रयत्न करायचं सोडून दिलंच असतं, पण प्रत्येक वेळी जास्त ताकदीने प्रयत्न करत राहिले आणि वयाच्या 60व्या वर्षी संयुक्त राष्ट्र अमेरिकेचे राष्ट्रपती बनले. ते महापुरुष म्हणजेच अमेरिकेचे लोकप्रिय व प्रामाणिक राष्ट्रपती अब्राहम लिंकन होय. मित्रांनो, अब्राहम लिंकन यांच्या जीवन प्रवासातून आपल्याला असं शिकायला मिळतं की आपल्या आयुष्यामध्ये आलेल्या संकटांवर, आलेल्या अपयशांवर आपण कशा पद्धतीने मात करतो आणि यश प्राप्त करतो यावर आपल्या यशाचं मोजमाप ठरतं. जर तुमचा हेतू प्रामाणिक असेल, कष्ट करण्याची तयारी असेल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचा स्वतःवर विश्वास असेल तर निश्चितच यश तुमच्या हातात असणारच. तुमच्या सर्वांच्या प्रामाणिक प्रयत्नांना हा निसर्गराजा नक्कीच फळ देवो ही मी त्याच्याकडे प्रार्थना करते. पुन्हा भेटूया अशाच एका नाविन्यपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक बटनवर प्रेस करा. व्हिडिओबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा. नवनवीन अपडेट्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि तुमच्या प्रियजनांना हा व्हिडिओ शेअर करा, कारण शेअरिंग is caring. धन्यवाद.